या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC Solapur. इंदिराचौक मित्रमंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे गणेशोत्सवानिमित्त नीलम नगर भागातील भाविकांसाठी भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. याआधी श्री गणरायाचे पूजन अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमचे अध्यक्ष श्रीनिवास संगा, समाजसेवक गणेश साळुंके, योगेश कुरे, सिद्धाराम उडचाण, लक्ष्मीनारायण एलगेटी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी महाप्रसाद सुरुवात करण्यात आले. यावेळी भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष दिनेश रच्चा, उपाध्यक्ष सुनील वन्नम, खजिनदार अनिल मोने, भीमाशंकर बाळगावकर, सचिव राकेश मंथेन, लालू सानी, सतीश संगा, कुमार सानी, प्रकाश बाळगावकर, रवी दुस्सा, अनिल रच्चा, आकाश गुमधे आदींनी परिश्रम घेतले.
रक्षावे सरोवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दलिंद्र डांगण वंदे चरण डोळ्यान पाहिन डोळे तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियेण बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावं करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad CC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.